नमस्कार, good morning to everyone. माझं नाव आहे सूरज दत्तात्रय चिमणे आणि मी वेस्टीजमध्ये as a senior agriculture specialist म्हणून कार्यरत आहे. आज मी तुम्हाला शेतीसाठी एक खास जैविक आणि शाश्वत उपाय सांगणार आहे, ते म्हणजे ॲग्री मॉस आणि त्यामध्ये सायटोप्लाझम आहे आणि NPK bacteria याचं असं अनोखं कॉम्बिनेशन आहे. शेतकऱ्यांना शेतीमध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. त्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण येत असते ती म्हणजे आपल्या शेतामध्ये जे आपण पीक घेत असतो त्या पिकांमध्ये लागणारी फुलकळी जी आहे ती फुलकळी आपल्याला कमी लागत असते. परिणामी काय होतात, फुलं गळून पडतात, योग्य वेळी फुलधारणा होत नाही, आपल्या शेतकऱ्यांचा खर्च जो आहे तो जास्त वाढत जातो आणि आपल्याला अपेक्षित उत्पादन जे आहे असं मिळत नाही. आणि अशातच वेस्टीज कंपनीने आपल्यासाठी हे ॲग्री मॉस स्पेशल असं अनोखं प्रोडक्ट काढलेलं आहे की ज्याच्या वापरामुळे आपल्याला पेशी विभाजन चांगल्या पद्धतीने आपल्याला बघायला मिळतं आणि ज्या वेळेला पेशी विभाजन फास्ट होतं, पिकांमध्ये प्रजनन क्षमता जी आहे ती चांगल्या पद्धतीने वाढते आणि ज्या वेळेला प्रजनन क्षमता चांगल्या पद्धतीने वाढते, पिकांमध्ये फुलधारणा जी आहे ती चांगल्या पद्धतीने बघायला मिळते. म्हणून हे ॲग्रीमॉसचा ज्या वेळेला आपण आपल्या पिकांमध्ये वापर करतो फुलकळीच्या अगोदर 15 दिवस किंवा फुलकळीच्या नंतर 15 दिवस, तर आपल्याला रिझल्ट काय बघायला मिळतो ते म्हणजे आपली फुलकळी जी आहे ती पहिल्यापेक्षा जास्त वाढलेली बघायला मिळते, फुलांची जास्त गळ होत नाही, नैसर्गिकरित्या झाडांना पोषण शक्ती मिळते, फुलं टिकून राहतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे NPK bacteria असल्यामुळे जमिनीमधली जी खतं असतात जी पिकाला घेता येत नाहीत. एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर फुलं वाढीसाठी फॉस्फरस हा अत्यंत महत्त्वाचा घटक असतो, पण फॉस्फरस जो आहे हा आपल्या जमिनीमध्ये सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये फिक्स झालेला असतो आणि म्हणून तो जो फिक्स फॉर्म मधला फॉस्फरस आहे तो पिकांना अवेलेबल करून देण्यासाठी PSB नावाचा एक जीवाणू असतो ज्याला आपण फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असं म्हणतो, हा आपल्याला जमिनीत सोडावा लागतो आणि त्याच्या माध्यमातून आपल्या जमिनीमधला जो अस्थिर स्वरूपामधला फॉस्फरस आहे तो पिकाला उपलब्ध करून दिला जातो. आणि म्हणून वेस्टीजनं ह्याच्यामध्ये अनोखं कॉम्बिनेशन दिलेलं आहे की ज्याच्यामध्ये सायटोप्लाझम पण आहे जे आपल्याला पेशी विभाजनाचं पण काम करतं आणि NPK bacteria पण दिलेले आहेत. म्हणजे काय, फुलकळी अवस्थेमध्ये आपल्याला नत्राची पण थोडीफार प्रमाणात गरज असते, फॉस्फरसची सुद्धा आपल्याला थोडेफार प्रमाणामध्ये गरज असते आणि पोटॅशची सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये गरज असते. म्हणून हे एक असं अनोखं कॉम्बिनेशन आहे की जे आपल्याला फुलकळीच्या अगोदर 10 ते 15 दिवस, कोणत्याही पिकांमध्ये फुलकळी यायच्या अगोदर 10 ते 15 दिवस किंवा फुलकळी आल्याच्या नंतर 10 ते 15 दिवस असा आपण हे ॲग्रीमॉसचा वापर जो आहे तो आपण करू शकतो. आणि बऱ्याच लोकांच्या मनामध्ये प्रश्न असतात की नक्की ॲग्रीमॉस कोणकोणत्या पिकांसाठी वापरायचं, तर ज्या ज्या पिकांमध्ये आपल्याला फुलकळी बघायला मिळते, मग ती भात शेती असू दे, कडधान्याची पिकं असू दे, फळबाग असू दे, फळभाज्या असू दे, की ज्याच्यामध्ये फुलं ही खूप महत्वाची आहेत किंवा फुलाचं रूपांतर नंतर फळामध्ये होतं, तर अशा वेगवेगळ्या पिकांमध्ये आपण ॲग्रीमॉसचा वापर जो आहे तो आपण करू शकतो. अत्यंत महत्वाचं आहे ते म्हणजे 15 लिटरला 20 ml आपल्याला ॲग्रीमॉस वापरायचा आहे. आणि जर आपल्याला तुमच्या पिकांमध्ये फुलकळी जास्त लागली पाहिजेत, फुलधारणा मजबूत व्हावी आणि हमखास आपल्याला उत्पादन वाढवायचं असेल तर आपल्याला ॲग्रीमॉस की ज्याच्यामध्ये सायटोप्लाझम आणि NPK bacteria असं अनोखं कॉम्बिनेशन दिलेलं आहे, हा एक उत्तम पर्याय आपल्यासोबत आहे. म्हणून फुलकळी अवस्थेमध्ये खास करून फुलांची संख्या वाढवण्यासाठी आपल्याला या ॲग्रीमॉसचा वापर करायचा आहे. सो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेतलेला आहे की ॲग्रीमॉसचा वापर हा आपल्याला पिकांमध्ये ज्या वेळेला फुलकळी अवस्था चालू होते त्या अवस्थेमध्ये आपल्याला ॲग्रीमॉसचा वापर करायचा आहे की जेणेकरून फुलं जी आहे ते संख्येनं जास्त आली पाहिजेत आणि परिणामी फुलांची गळ सुद्धा झाली नाही पाहिजेत. So thank you so much, wish you wealth and very good morning to everyone. Jai Maharashtra.